नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे allforyou91 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या देशात असे काही समाज होते ज्यांना ब्रिटिश सरकारने गुन्हेगार म्हणून घोषित केले होते? पिढ्यानपिढ्या त्यांना गुन्हेगार समजले गेले आणि त्यांच्यावर अमानवी अन्याय झाला. भटक्या समाजाचा इतिहास, ब्रिटिशांनी गुन्हेगार जमातीचा कायदा क्रिमिनल ट्राइब्स ॲक्ट का लागू केला होता आणि विमुक्त दिनाचे महत्त्व यावर मित्रांनो यापूर्वी एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, आपण तो जरूर पाहावा. आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत महाराष्ट्र शासनाने 31 जुलै 2025 रोजी घेतलेल्या एका ऐतिहासिक निर्णयाबद्दल. महाराष्ट्र शासनाने 31 जुलै 2025 रोजी एक शासन निर्णय घेतला. हा शासन निर्णय होता ऑगस्ट 31 हा दिवस भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा करण्याबाबत. हा निर्णय केवळ एक सरकारी आदेश नाही, तर भटक्या विमुक्त समाजाच्या आत्मसन्मानाचा दस्तऐवज आहे. थोडक्यात पार्श्वभूमी पाहूया. सन 1871 मध्ये ब्रिटिश सरकारने एक क्रूर कायदा आणला. त्यात काही भटक्या जमातींना गुन्हेगार जमाती म्हटले गेले. हा कायदा रद्द करण्यासाठी वर्षानुवर्षे संघर्ष झाला आणि अखेर स्वातंत्र्यानंतर 31 ऑगस्ट 1952 रोजी हा कायदा रद्द झाला. तेव्हापासून या समाजाला विमुक्त जाती म्हणून ओळख मिळाली. आता महाराष्ट्र शासनाने ठरवले आहे की दरवर्षी ऑगस्ट 31 हा दिवस भटके विमुक्त दिवस म्हणून राज्यभर आणि जिल्हास्तरावर साजरा केला जाईल. या दिवशी समाजाच्या संस्कृती, परंपरा आणि योगदानाबद्दल कार्यक्रम होणार. शिबिरांचे आयोजन होईल, ज्यात आरोग्य तपासणी, आधार कार्ड, जातीचे दाखले आणि जात वैधता प्रमाणपत्र यासाठी मदत केली जाईल. या कार्यक्रमांची जबाबदारी जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांवर सोपवण्यात आली आहे. आता हा निर्णय सामान्य कार्यकर्त्यांसाठी एक मोठी संधी आहे, कारण हा GR म्हणजे केवळ कागदाचा तुकडा नाही, तर आपल्या कामाला मिळालेला कायदेशीर आधार आहे. आपण काय करू शकतो? आपल्या जिल्ह्यात हा दिवस योग्यरित्या साजरा होतो आहे का ते पाहू शकतो. शासनाच्या आदेशानुसार होणाऱ्या शिबिरात सहभागी होऊ शकतो. गरजू लोकांना जातीचे दाखले, आधार कार्ड, आरोग्य शिबिरांचा थेट लाभ मिळवून देऊ शकतो. आपल्या संस्था संघटनांतर्फे सांस्कृतिक व जनजागृती कार्यक्रम घेऊ शकतो. मित्रांनो, हा GR म्हणजे आदेश नाही, तर सन्मान आणि एकतेचा दस्तऐवज आहे. आता आपल्या हातात संधी आहे. शासनाच्या या निर्णयाचा आधार घेऊन आपण समाजासाठी एकजुटीने काम करायचं आहे. चला तर मित्रांनो, ऑगस्ट 31 हा भटके विमुक्त दिवस साजरा करूया, आत्मसन्मानाने, न्यायाच्या भावनेने आणि एकतेच्या ऊर्जेने. 31 जुलै 2025 रोजीचा GR आपणास हवा असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.